शौर्य मदनेची कुस्ती लागते.
या कुस्तीवर, शौर्य मदनेच्या कुस्तीवर ओम लोंढे यांचे 1000 रुपये, काका शेळके यांचे 500 रुपये.
जोडाला का मयूर कुठं आहे?
अजून कोणाला बक्षीस द्यायचं असं सांगा.
मयूर, जोड कुठं आहे?
चंद्र काका यांचे 200 रुपये.
गायब झालं काय ते मयूर?
गणेश बाबा नगरसेवक यांचे 200 रुपये. बक्षीस जमा करा.
हे मयूर, ते पोरग निघून गेलं कुठं? येतंय का? हा. त्या दोघांची लावली का? शौर्य मदने हात वर करा आणि त्याचं नाव सांगा. अभिषेक मारकड.
तेजस दागवाला.
ही कुस्ती लावण्यासाठी पैलवान अनिल वने, पैलवान गणेश देवगडे आणि ऍडव्होकेट राजू मस्के, आपण आखाड्यावरती यायचंय.
तेजस दागवाला सांगा कोणी तर इकडे या.
ईश्वरराव शेळके, आपण एक कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय. त्याचप्रमाणे सुभेदार पैलवान शंकरभाऊ खोसे, आपण आखाड्यावरती यायचंय ही कुस्ती लावण्यासाठी. आणि त्या कुस्तीला पंच म्हणून सुभेदार येत येत. पैलवान अनिल वाजे, पैलवान गणेश भाऊ देवगडे, ऍडव्होकेट राजू मस्के आलेत का?
अनिल वाजे, अनिल वाजे.
आणि ईश्वरभाऊ शेळके.
या कुस्तीवर 1000 रुपये, शौर्याच्या कुस्तीवर 1000 रुपये, काका शेळके 500 रुपये, मिलिंद काका जमे यांचे 200 रुपये.
काय पॉलॉनची कुस्ती आता, पॉलॉनची कुस्ती आता करतो पण आता कुस्ती आल्यावर.
विजू भाऊ गावचे या कुस्तीला प्रमुख पाहुणे म्हणून या खाली. गणेश भाऊ कवडे.
आणि एक तगडी कुस्ती लागते. अभिषेक मारकड हात वर करा, विरुद्ध शौर्य मदने. मेजर निलेश मदनेचा चिरंजीव आहे.
आहा.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे कार्यालयीन सचिव.
गणेश भाऊ कवडे नगरसेवक, आपण या कुस्ती लावण्याचं. विजय भाऊ गायके साहेब या.
निलेश मदनेचा चिरंजीव शौर्य मदने.
गोरख खंडागळे, शिंदे पाटील कुस्ती लावायला या.
परमेश्वरी देणगी लाभलेला.
राजूभाऊ साळुंके कुस्ती लावायला या. या कुस्तीवर ओम लोंढे यांचे 1000 रुपये, काका शेळके यांचे 500 रुपये, जब्बर काका यांचे 200 रुपये. आणि आता कोणी गणेश बाबा नगरसेवक
या ठिकाणी गावातले ज्येष्ठ नागरिक
यांनी जमा करा. नगरसेवक यांचे 500 रुपये, अमित कदम यांचेही 200 रुपये निलेश भाऊ लोंढे जमा करा.
आणि इकडं शौर्य मदने विरुद्ध अभिजित मारकड एक तगडी कुस्ती लागते. एक निलेश मदने मेजरचा चिरंजीव आहे तर दुसरा मारकड पैलवान गणेगाव कवडे. त्याचप्रमाणे मान्यवर पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्ती लागली.
आणि या कुस्तीला पंच मीच राहणार आहे.
शंकरभाऊ खोसेंना पुकारलेल्या त्या कुस्तीला पंच. गावातील ज्येष्ठ नागरिक रामभाऊजी साठे, काशीनाथ अप्पा रोकले, जगताप मामा आणि विजय लांडे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
हॅलो, आबा, या कुस्तीला फक्त दोन कुस्त्या, दोन पंच, बाकीच्यांनी थोडा आराम करावा.
थोड्याच वेळामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी खासदार आदरणीय सुजय दादा विखे पाटील
गाड्या गाड्या गाड्या
या ठिकाणी थोड्याच वेळात उपस्थित होणार. ज्यांनी गाड्या आडव्या लावल्या त्यांनी काढून घ्या.
आखाड्याच्या आत गाड्या लावलेल्या आहेत. डिपार्टमेंटला सांगून जेवढ्या गाड्या बाहेर काढा. रिक्षाचे आलेले आहेत, त्या गाड्या बाहेर काढा. सांगा सांगा.
कृपया आजूबाजूला ज्यांनी गाड्या लावल्या त्यांनी काढून घ्या आणि उभी राहिलेली मंडळी खाली बसून घ्या. कोणत्या कोपऱ्यावरती उभी राहिलेली डिपार्टमेंटलाही विनंती आहे, उगाच चलन पडायच्या अगोदर गाड्या काढून घ्या आणि डिपार्टमेंटची चलन भरल्याशिवाय निघत नाही याची नोंद असू द्या. त्याच्यामुळे उगाच 1000-2000 रुपये नो पार्किंगचे लावून घेऊ नका. त्याच्यामुळे आपल्या गाड्या पटकन बाजूला काढून घ्या. रिक्षावाला पलीकडचा रिक्षा काढून घ्या. समजदार लोक आहेत, गाड्या काढून घ्या. थोड्याच वेळामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. ज्यांनी गाड्या आतमध्ये लावल्या काढून घ्या. शौर्य मारकड पटाला लागण्याचा प्रयत्न होता. दुसरी मागे सरा. बारीक आहे म्हणून सोसल, मोठं पडलं तर चपातीच होईल अंगावरती, अवघड आहे लय. आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेचे आयोजक पैलवान महेश लोंढे युवा नेते, पहिला अशोक मामा घोडके, सुनील भाऊ कदम, काकाभाऊ शेळके, बाळासाहेबजी भापकर, दत्ताभाऊ दांडगे, मिलिंद भाऊ जंबे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या दिमतीला असणारं सर्व हिंदुत्व युवा प्रतिष्ठान आपल्या पोरांना काय शिकवलं पाहिजे, काय संस्कार दिले पाहिजे ते या मैदानाच्या माध्यमातून दिसतंय. मी जाणीवपूर्वक बोलतोय, नागपंचमीला गौतमी पाटील अजून कोणी आणून नाचवणं काय लय अवघड नव्हतं. एवढ्या पैशामध्ये 2-3 वेळा झाला असता कार्यक्रम. परंतु समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, समाजाच्या काहीतरी देण्यातून आपण उतराई व्हावं लागतो, म्हणून एवढं चांगलं मैदान संपन्न होतंय. येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, त्याच्यासाठी अट्टहास आहे. आणि खऱ्या अर्थानं आज या पैलवानांच्या रूपाने साक्षात बजरंगबली मैदानाला हजर आहे. शरण शरण जी हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मज द्यावा सुबटा, शूर आणि वीर स्वामी त्याची साधना, तुका म्हणा रुद्रांजलीच्या सुखबरा, साक्षात बजरंगबली हजर आहे. एकदा सर्वांनी हात वर करून बजरंगबली.
आमचे लाडके सुजय दादा नगर जिल्ह्याचे नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा कोहिनूर हिरा आहे, कोहिनूर हिरा आहे, कोहिनूर हिरा आहे.
ओ काका, ओ ओ काका, लाईट बंद करा, लाईट बंद करा, डोळ्याला त्रास होतो. लाईट कसं होतो
हो हो,
आपल्याला दिसेल, त्याला का दिसेल?
मला सो झाला आवाज. आणि या सगळ्या प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांच्या पाठीमाग आर्थिक असेल, राजकीय असेल, सगळ्या बाजूने उभे राहिलेले पैलवान संभाजी लोंढे वृद्ध उर्फ मेंबर, सर्वांना परिचित असणारे मेंबर या ठिकाणी स्वतः वरती बसून आहे.
नाही नाही, होऊन द्यायचे निकाले कुस्ती.
एकानं म्हणलं असता काय तुम्ही सगळे उभे राहिल्या, आणि ते शांततेने बघतात तर बघताना बाकीच्यांना पण म्हणाले बसा खाली. आता एक हक्काने बोलणार वडीलधारी व्यक्तिमत्व अशोक बरोबर का? खऱ्या अर्थानं आज सगळ्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहे त्यांचा, म्हणून एवढं मोठं मैदान संपन्न होत आहे. एकदा सर्वांनी हात वर करून बजरंग बलीचा आपण जय जयकार करूया. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. परमेश्वराचं नाव घेताना मीपणा बाजूला सारा आणि एकदा सर्वांनी हात वर करायचा आहे. बोलो बजरंग ज्यांना ज्यांना अजून हात वर केला नाही, नोंद घ्या, देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. एकदा हात वर करा सर्वांनी. बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
सर, जेवढ्या गाड्याच्या आत लावलेल्या आहेत, त्या गाड्या तेवढ्या बाहेर लावा. काय होतं, पब्लिकला बसायला प्रॉब्लेम येतो.
इकडं उभी राहिलेली मंडळी बस.
आणि तो जरा लई झालाय, जरा बाहेर घेऊन जरा पटके पटके जरा.
हो बाबा, क्लिक कर ना बाबा.
कुस्ती माने बाहेर गेलो कुठं ओढतो?
तुम्ही रेंज मध्ये राहा.
नाही नाही.
लय मोठं आहे पण.
ए ए, सावध राहा रे.
वळून घे.
सावध राहा, तो ढुसण्या मारतोय फक्त.
आणि त्याचप्रमाणे लांडे स्थळ नालेगावचे पैलवान गौतमभाऊ गुंजाळ, हेड कॉन्स्टेबल सहदेवजी गुंजाळ, भाऊसाहेबजी गुंजाळ, गोवर्धन पाटील लांडे, भाऊसाहेबजी मस्के, संतोषभाऊ लांडे, पांडुरंगजी लांडे, बंडूनाना साळुंके, संदीपभाऊ गीते, बाबासाहेब लांडे, दादासाहेब लांडे पाटील, पैलवान हितेश गुंजाळ, पैलवान पुष्कर गुंजाळ आणि बाळासाहेबजी एखंडे या सर्व मंडळींचं खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद आहे. आपण एक चांगल्या प्रकारचं आर्थिक सहकार्य या मैदानासाठी करत आलात.
वाकून खेळ रे.
बजरंगबली तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. कुस्ती गुणांवरती लागली. सारंग वाघ तिथं पंचायती कुस्ती. जो पहिला गुण घेईल तो विजय होईल, नोंद घ्या. चला कुस्ती करा. आणि मदन पुरे उत्कर्ष कर्डिले आलेले आहे. शौर्य कुस्ती करा.
चड्डी धरल्यावर पॉईंट नाही सारंग भाऊ.
चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉईंट आहे, प्रॉपर कब्जा.
गळाला घेऊन टाकलं तरी पॉईंट द्यायचं नाही.
पैलवान मनोहर धोंडे, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. शौर्य मधने, चला कुस्ती करा. एका.
मिलिटरी मधलं पोरग आणि पंच म्हणून फौजीच आहे. मर्दों में त्याने पुरुषार्थ, त्याचं नाव कुस्ती आहे. या ठिकाणी हेमंतजी पोकळे, संतोष भाऊ जगताप आणि शुभम डाळवणे, आपलं हार्दिक स्वागत आहे.
चमकतो तो चमचमणारा तारा आहे. आमचे लाडके सुजय दादा, नगर जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा कोहिनूर हिरा आहे, कोहिनूर हिरा आहे, कोहिनूर हिरा आहे.
पॉइंटवर का? त्याला विचार.